आणि मुंबईकरांसाठी सर्वात मोठी बातमी आहे, धारावीत आज कोरोनाचा एकही रुग्ण आढळला नाहीये. धारावीची कोरोना मुक्तीकडे सध्या वाटचाल सुरू आहे. धारावीत आता अवघे 12 कोरोना रुग्ण राहिलेले आहेत. लवकरच आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोरोनामुक्त होईल असं दिसतंय. आताची मोठी बातमी आपण बघतोय, धारावीची कोरोना मुक्तीकडे आता वाटचाल सुरू झालेली आहे. आणि मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर आपल्या सोबत आहेत. किशोरीताई, तुमचं देखील खूप अभिनंदन, कारण मुंबई महानगरपालिकेनं जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे त्याचंच हे फळ दिसतंय. कोरोना मुक्तीकडे धारावीची वाटचाल सुरू झालेली आहे. काय प्रतिक्रिया ताई?
प्रथम सर्व धारावीकरांचे मी अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की आज जो काय आकडा आहे तो शून्यावर, एकदम शून्यावर जावा. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल चहल, त्यांचे सगळे ॲडिशनल कमिशनर आयुक्त, आमचा वॉर्ड ऑफिसर किरण दिगावकर, त्यांच्याबरोबर असलेली त्यांची अख्खी टीम आणि ह्या सगळ्यावर लक्ष ठेवून असलेले मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि टोपे साहेब, ह्या सर्वांचं म्हणजे परिपाक म्हणावं लागेल. आणि धारावीकरांनी पण एक पूर्ण चंग केलाय की आम्ही रुग्ण वाढूच देणार नाही. आणि मग मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्या स्लमकडे अगदी हानी बघितलं जातं काहीच वेगळ्या दृष्टीने, त्या स्लममध्ये राहणाऱ्या लोकांनी दाखवून दिलंय की जर निश्चय केला आणि नियम पाळले तर आपण शून्याकडे, करोनामुक्तीकडे चाललोय. पण हेच शिकलेले लोक पार्ट्या, पब हे करूनही केवढी तरी गर्दी वाढवतात, स्वतः धोक्यात येतात आणि इतरांना धोक्यात आणतात. आम्ही अशा बातम्या बघितल्यानंतर इथे शिक्षण किंवा काय किती काय हे महत्वाचं नाही. प्रत्येकाने जर माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणून राहिले तर याच्याही पलीकडे जाऊन अख्खी मुंबई आपण शून्यावर आणून कोरोनामुक्तीकडे गेलो असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच किशोरीताई, खूप धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. किशोरीताई पेडणेकर त्यांनी आभार मानलेले आहेत आणि कौतुक केलेलं आहे सगळ्या BMC अधिकाऱ्यांचं, स्टाफचं. आणि खूप महत्त्वाचं आहे, आपण बघतोय आता कोरोना मुक्तीकडे वाटचाल धारावीची सुरू झाली आहे.